Shri Balya Mama Suresh Gopinath Mhatre.
मी श्री सुरेश रेखा गोपीनाथ म्हात्रे अर्थात बाळ्यामामा लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास्मरण शपथ घेतो की विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकात्मतेचे निर्धाराने रक्षण करेन आणि जे कर्तव्य मला आता प्राप्त झाले आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. धन्यवाद. जय शिवराय, जय संविधान, जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.